रामकृष्ण हरी माऊली. मी आई वडिलावर एक गाणं तयार केले, ते म्हणणार म्हणून दाखवणार आहे. आवडलं तर शेअर करा. कर आई बापाची सेवा, कर आई बापाची सेवा, मिळेल तुला देव. आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव, आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव. सुखी जीवनात तुझ्या असतील आई बाप, सुखी जीवनात तुझ्या असतील आई बाप. नको म्हणू त्यांचा तुरे डोक्याला ताप, नको म्हणू त्यांचा तुरे डोक्याला ताप. कर आई बापाची सेवा, कर आई बापाची सेवा, भेटेल तुला देव. आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव, आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव. आई बाप ठेवू नको वृद्ध आश्रमात, आई बाप ठेवू नको वृद्ध आश्रमात. तुझ्या सुखा दुःखामध्ये त्यांचीच साथ, तुझ्या सुखा दुःखामध्ये त्यांचीच साथ. अनमोल हे तुझा, अनमोल हे तुझा त्यांच्यामुळे जीव. आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव, आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव, आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव. स्वामी तिन्ही जगाचा आईविन भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आईविन भिकारी. त्यांच्या पोटी जन्म घेऊन तू कारे त्यांचा वैरी, त्यांच्या पोटी जन्म घेऊन तू कारे त्यांचा वैरी. कर आई बापाची सेवा, कर आई बापाची सेवा, मिळेल तुला देव. आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव.
आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव, आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव. पुंडलिकाने सेवा केली आई वडिलाची, पुंडलिकाने सेवा केली आई वडिलाची, त्याच्यावरी कृपा झाली पांडुरंगाची, त्याच्यावरी कृपा झाली पांडुरंगाची. योगे अठ्ठावीस उभा, योगे अठ्ठावीस उभा विटेवरी देव. आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव, आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव. कर आई बापाची सेवा, कर आई बापाची सेवा, भेटेल तुला देव. आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव, आईच्या दुधाची वेड्या जाणीव ठेव. रामकृष्ण हरी माऊली.